नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, कुठलाही व्यवसाय करताना, बिझनेस करताना, छोटा असो किंवा मोठा, आपल्याला भांडवल लागतं, पैसे लागतात आणि नॉलेज पण लागतं, ज्ञान पण लागतं आणि वेळ पण द्यावा लागतो आणि विक्री पण व्हायला पाहिजे. ह्या तिन्ही चारही गोष्टी झाल्यानंतर आपल्याला प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट किती होणार आहे ही गॅरंटी नसते मित्रांनो. परंतु आपल्या जी आयुष्यामध्ये आपले जे जिम्मेदारी आहे ते वाढत चाललेत आणि आपल्याला जगण्यासाठी जे अन्न वस्त्र निवारा लागतं त्याची कॉस्ट वाढत आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय होते, खर्च वाढत आहे, उत्पन्नाची नो गॅरंटी. मित्रांनो, आपण प्रयत्न खूप करतो, जसं नोकरीसाठी सुद्धा काही मुलं बघा खूप शिकतात, शिक्षण घेतात, परंतु शिक्षणाला खर्च लागतो आणि वेळ पण द्यावा लागतो आणि मेहनत पण घ्यावं लागते आणि तरी पुन्हा नोकरी लागेल का गॅरंटी नाही. आणि लागली तर नोकरी काय होतं, नोकरी लागल्यापासून रिटायरमेंट एज जवळ येत चाललेलं आहे. म्हणजे तुम्ही एवढं आयुष्यभर कष्ट करून सुद्धा हे नैसर्गिक चक चक्र आहे मित्रांनो. तुमचा जे पैसे कमवायचा पिरियडच कमी होत चालला आहे आणि पैसे मिळायची गॅरंटी नाही आणि खर्च तर वाढत चाललेत. जीवनावश्यक जगण्यासाठी अन्न वस्त्र निवारा याचे खर्च वाढतात, आपल्या जिम्मेदारी वाढतात आणि दुसऱ्या साईडला आपल्याला गॅरंटी कसलीच नसते मित्रांनो. आता ह्या सगळ्या प्रश्नातनं जर बाहेर निघायचं असेल तर एल I C of इंडियाची लाईफ टाईम पैसे देणारी पॉलिसी आहे, गॅरंटेड. आता मला सांगा, एखादा व्यवसाय जरी आपण उभा केला तर त्याला भांडवल लागतं आणि आपल्याला वेळ पण द्यावा लागतो आणि विक्री पण व्हावं लागते, तरच आपल्याला प्रॉफिट बुक होतो. खर्च चालू असतो, परंतु ह्या इन्व्हेस्टमेंटमध्ये L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. इथं आपल्याला फक्त पैसे गुंतवायचे, पैसे गुंतवायचे आणि वेळ थोडा द्यायचे. कारण थोडा का म्हणतो की पंधराच वर्ष पैसे भरायचे आणि आयुष्यभर आपल्याला इन्कम मिळतं गॅरंटेड. मित्रांनो, ही सुवर्ण संधी आहे, तुम्ही अभ्यास करा. एखादा टुरिस्टचा बिझनेस असेल आणि एखादी आपण जर कार घेतली किंवा रिक्षा घेतली, आपण जर बस घेतली तर ते काय होतं, तुमचं जे भांडवल आहे ना दिवसेंदिवस कमी होतं ना. समजा एखादी रिक्षा घेतली तीन लाखाची तर ते त्याची व्हॅल्यू कमी होते, म्हणजे ते काही दिवसानंतर आपल्याला ते रोडवर आपण चालवू शकत नाही, म्हणजे तुमचं भांडवल पण कमी होतं आहे, डेप्रिसिएशन होतं का नाही, आणि आपला वेळ पण देतो तेव्हाच पैसे मिळतात. मित्रांनो, इथं कसं आहे, भांडवल वाढत जातं. तुम्ही जे एल I C पैसे गुंतवताना ते वाढत जातात. असं कुठं होतं का, व्यवसायात होतं का? एखादी रिक्षा घेतली आहे, दिवसेंदिवस त्याचं किंमत कमी होते, एखादी कार असेल त्याची किंमत कमी होते, परंतु इथं एल I सीमध्ये जर गुंतवणूक केली तर आपल्याला त्याचं कॅपिटल वाढतं, त्याची व्हॅल्यू वाढते. असं कुठं होतं का? आणि इन्शुरन्स कवर पण मिळतो मित्रांनो. हे मॅजिकल प्रॉडक्ट आहे, तुम्ही कम्पेअर करा, अभ्यास करा, त्याच वेळेस तुम्हाला ह्याचं महत्त्व कळेल. कारण रिक्षाची व्हॅल्यू कमी कमी होत जात पंधराव्या वर्षी झिरो होते आणि आपल्याला रिक्षा पण चालवता येत नाही, किंवा टुरिस्टची कार असेल तर कार पण आपल्याला चालवता येत नाही, म्हणजे भांडवल पूर्ण नष्ट होतं मित्रांनो.
आणि जसं पंधरा वर्षाच्या पुढच्या car, two wheeler, four wheeler कुठल्याच गाड्या चालवता येत नाही. म्हणजे हे जे आपण आपल्याला पैसे कमवण्यासाठी काही काही बरेच व्यक्ती लक्झरी बस घेतात, ट्रका घेतात, टेम्पो घेतात, हे व्यवसाय करतात ट्रान्सपोर्टचा, ते भांडवल तुमचं पूर्णपणे नष्ट होतं, झिरो होतं, झिरो. आणि आपल्याला परत ती कार किंवा टेम्पो असेल, लक्झरी असेल, आपल्याला रोडवरून चालवता येत नाही. त्याचं पंधराच वर्ष आयुष्य आहे आणि पंधरा वर्षानंतर आपलं जे आपण भरलेत पैसे ते झिरो होतात. आणि माणसाचं पण तसंच आहे मित्रांनो. तरुणपणात माणूस कामाला लागतो, एखाद्या कंपनीत नोकरीला लागतो किंवा व्यवसाय करतो, तो हळूहळू त्याचं पैसे कमवायचं कमी होतं वय, म्हणजे एक्सपायरी डेट जसं गाडीची असते ना, पंधरा वर्षाच्या नंतर गाडी चालवते ना, तसं माणसाची पण एक्सपायरी आहे मित्रांनो. परंतु त्याचा जी लागणारा खर्च जगण्यासाठी तो वाढत चाललेला आहे. मग हा जे हे जे फार मोठं संकट आहे हे कसं सोडवायचं, त्याला एक काही आपल्याकडे प्लॅनिंग आहे मित्रांनो. त्या प्लॅनिंगच्या माध्यमातून जसं आपण प्रवास करताना रिक्षानं करतो, बसनं करतो, टू व्हीलर पायी करतो किंवा लक्झरी कार, रेल्वे, मेट्रो, आपण जीवनाचा प्रवास करतो ना, ह्याच्यामध्ये आपल्याला साधनाचा वेगवेगळा वापर करतो. तसंच जीवन प्रवास पूर्ण आपल्याला यशस्वी करण्यासाठी आपल्याला भारत सरकारची संस्था आहे L I C of India आपल्याला एक प्लॅन देते मित्रांनो, आणि ते करणं गरजेचं आहे. तो प्लॅनमध्ये गॅरंटी आहे मित्रांनो, म्हणजे तुमचं कॅपिटल वाढतं आणि तुम्हाला पैसे पण मिळतात. कुठल्याही व्यवसायामध्ये असं होत नाही मित्रांनो. कपड्याचं दुकान असू द्या, हार्डवेअरचं असू द्या, आपण जे भांडवल टाकतो ना ते विक्री करून आपलं भांडवल कमी होतं. जसं कपड्याचं असतं दुकान तर त्याला माल परत आणावा लागतो आपल्याला, तो विकला की आपल्याला परत माल नवीन आणावा लागतो, कारण माल का विकायचा, प्रॉफिट बुक होण्यासाठी. आणि प्रॉफिट किती होईल हे माहीत नाही, माल किती विकेल माहीत नाही, परंतु आपण माल तर दुकानात भरतो, दुकान उघडून बसतो, दुकानाचं भाडं देतो, आपला वेळ देतो, आपलं स्किल वापरतो, भांडवल लावलेलं असतं, सगळं करूनसुद्धा आपल्याला प्रॉफिटची गॅरंटी नाही आणि भांडवल आपलं कमी होतं ना विकून, नंतर आपल्याला परत माल भरावं होतं. मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये मॅजिकल प्लॅन आहे, आपलं भांडवल वाढत जातं, पैसे मिळतात आणि वाढ वाढत जातं. असं कुठं होतं? आता बरेच व्यक्ती म्हणतात रिअल इस्टेटमध्ये प्रॉफिट आहे, रेंट मिळतं, प्रॉपर्टीची व्हॅल्यू वाढते, परंतु गॅरंटेड किती आहे हे मला सांगा. परंतु ह्या प्लॅनमध्ये गॅरंटेड आहे, म्हणजे तुम्हाला आठ टक्के तुमचे जे पैसे गुंतवतात ते आठ टक्के मिळतात. आता सेविंगला मित्रांनो दोन ते तीन टक्क्याच्यावर इंटरेस्ट नाही, मग आपल्याला आठ टक्के मिळतात. परत कॅपिटल गॅरंटी, तुम्ही दहा हजार भरले की तुम्हाला तीस लाखाची गॅरंटी, असं कुठंच होत नाही मार्केटमध्ये मित्रांनो. कम्पेअर करा, अभ्यासाशिवाय आपल्याला सखोल अभ्यास असेल डीपमध्ये तरच आपल्याला खरं आणि खोटं कळेल. आपल्याकडे अभ्यास नसेल तर आपल्याला कितीही चांगली गोष्ट आपल्याला त्याचं महत्त्व कळणार नाही आणि न केल्यामुळे त्या चांगल्या गोष्टीपासून प्रॉफिट होणार नाहीत. मित्रांनो, भारत सरकारची संस्था L I C of India life time money back policy आहे. आयुष्यभर पैसे मिळतात, आयुष्यभर तुमचं कॅपिटल वाढतं.
असा मॅजिकल प्लॅन जगामध्ये काय कुठल्याच इन्शुरन्स कंपनीकडे नाही. आणि हा पण प्लॅन बंद होणार आहे मित्रांनो. त्याचं कारण सांगतो. बचत अकाउंटला, सेविंगला कुठली पोस्ट किंवा बँक किंवा पतपेढी कुठंही तुम्हाला आठ टक्के व्याज मिळत नाही. आणि जे व्याज मिळतं काय तीन चार टक्के ते टॅक्सेबल असतं इंटरेस्ट, इथं टॅक्स फ्री आहे. बचत खात्यावर कुठली बँक लोन देत नाही, आपण लोन देतो. बचत खात्यावर कुठलाही इन्शुरन्स मिळत नाही, आपण इन्शुरन्स देतो. आणि गॅरंटेड टॅक्स फ्री सरकारची संस्था आहे मित्रांनो. मग एवढं माहिती असून आपण का करू नये? आता टुरिस्टचा बिझनेस करतात, रिक्षा घेतात, आपण कार घेतो, ओला उबेरला लावतो आपण, किंवा व्हेकल घेतात बरेच व्यक्ती. मला सांगा, ते कॅपिटल तुम्ही जे लावलं ते झिरो होतं एक दिवस, आणि मग आपल्याला नवीन भांडवल उभारणी करावं लागतं. आणि हे तर आपण करूच मित्रांनो, परंतु शरीराला नवीन करता येत नाही. माणूस थकला की त्याच्या चुका लक्षात येऊन उपयोग होत नाही. वेळ जाण्याच्या अगोदर सांगतो मित्रांनो, आपल्याला जर कायमस्वरूपी सुखी आनंदी राहायचं असेल, आपल्या गरजा आपल्या पूर्ण करायच्या असतील आणि आपल्याला जर मोठी गॅरंटी पाहिजे असेल तर एल I C of इंडियाचा life time money back policy घ्या. लवकरात लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे. आपलं आर्थिक जीवन सुरक्षित करण्यासाठी, जसं निर्जीव वस्तूला आपण सुरक्षित करतो का नाही, घरामध्ये जे आपल्या वस्तू असतात त्याला आपण दारावर दार लावतो, चांगल्या प्रतीचं कुलूप लावतो, कॅमेरे लावतो. कशासाठी लावतो? सुरक्षिततेसाठी, सेक्युरिटी. बाकी सेक्युरिटी दुसरं काही नाही, परंतु आपल्याला सेक्युरिटी तर इथे मिळतेच मिळते, लाईफ टाईम मिळते आणि पैसे पण वाढतात. घराला चांगलं कुलूप लावलं, दार लावलं म्हणून वस्तू वाढतात का आतल्यामधल्या? उलट जे दार आहे ना ते त्याची एक्सपायरी डेट येते, कुलपाची पण, कुलूप पण खराब होतं, नवीन आपल्याला टाकावं लागतं. मित्रांनो, जगामध्ये सुरक सेक्युरिटीसाठी पैसे मोजावं लागतात. आपण सेक्युरिटी देऊन पैसे देतो, आपले कामं पण होतात. आपण मॅजिकल प्लॅन आहे मित्रांनो. कुठंही तुम्हाला जर पैसे कमवायचे असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये अभ्यास करावा लागेल, परीक्षा पास व्हावं लागतील आणि एवढं करून नोकरी लागेल माहीत नाही. नोकरी लागली तर ते नक्कीच एक दिवस रिटायर होणार. म्हणजे कुठंही तुम्हाला लाईफ टाईम बेनिफिट मिळत नाही, आपण लाईफ टाईम बेनिफिट देतो. हा प्लॅन बंद होणार आहे. लगेच फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, मॅजिकल प्रॉफिट आहे, आयुष्यभर आनंदी आनंद आणि लिक्विडिटी पण आहे. चाळीस लाखाचा फ्लॅट घेतला आणि उद्या जर आपल्याला दहा लाखाची गरज पडली तर आपल्याला लोन मिळेल गॅरंटी नाही मित्रांनो. आणि लोन आपण घेतलं तर त्याला व्याज द्यावं लागतं. इथं आपल्याला लिक्विडिटी आहे, कारण आपल्याला पैसे वाढून मिळणार आहेत ना, इंटरेस्ट आपल्याला परत मिळाल्यासारखं होतं. मित्रांनो, अभ्यास न करून आणि माणसाचं जीवन हे नैसर्गिक आहे, जबाबदाऱ्या कृत्रिम आहेत. आपल्याला मग नैसर्गिक जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी गॅरंटेड प्रॉडक्ट पाहिजे का नाही?
मला सांगा, आज भारतामध्ये पेन्शन नाही, एवढे पॉप्युलेशन वाढलं आहे, मग हे कसे जगतील? प्रत्येकाला चिंताच राहिलेली नाही. सरकारी नोकऱ्यातसुद्धा पेन्शन नाही आणि काम कमी आहे आणि जे काम मिळतं ते पण परमनंट नाही आणि गॅरंटेड आपल्याला जेवढं आपल्या अन्न वस्त्र निवारासाठी पैसे लागणार, महागाईच्या हिशोबानं पेमेंट मिळत नाही. आता बघा ना, पेमेंट पंधरा ते वीस हजार लोक राबतात का नाही? मग ही लोकसंख्येचे परिणाम आहे. लोकसंख्या वाढल्यामुळे सगळ्या यंत्रणेवर लोड आलेला आहे. घराची संख्या कमी पडते आहे, अन्नधान्य कमी पडतं आहे, मार्केटमधनं रोडहून चालता येत नाही एवढे लोक आहेत आणि जे आहेत ते पण नीट नाहीत मित्रांनो. त्याचं कारण सांगतो, पूर्वी संयम होता, लोकांना संयम नाही आज. मला सांगा, जोपर्यंत सिग्नल असतं आपलं, ट्रॉफिक पोलीस असतात, सिग्नल चालू असतं, त्यावेळेस आपली वाहतूक सुरळीत चालते आणि सिग्नल बंद झाल्यावर बघा वाहतूक कमी असते सकाळ संध्याकाळ, तरी पण ॲक्सिडेंट होतात आणि रस्ते जाम होतात मित्रांनो. त्याचं कारण आहे संयम राहिलेलं नाही. कॅमेऱ्यामध्ये आपल्याला पकडलं तरी आपण परत सिग्नल तोडतो, अशी अवस्था आहे मित्रांनो. पूर्वीचा काळ आणि आजचा काळ हाच फरक आहे. त्याच्यामुळे माणसाचं आयुष्य कमी झालेलं आहे. माणसाला समाधानानं सुखानं जगता येत नाही. हे जे चेंजेस आहेत ना, हे घडणारच आहेत. हे कलियुग आहे. आता मी एवढे ऑडिओ व्हिडिओ पाठवतो तुमच्या फायद्यासाठी. समजा ऐकून बी तुम्ही नाही, मा माझ्या गोष्टी ऐकून तुम्ही इम्प्लिमेंट नाही केलं तर नुकसान माझं आहे का? कारण काही नाही. कारण तुम्ही मला एक रुपया दिला नाही, मी तुम्हाला दिलं नाही. फक्त मी सावध करतो मित्रांनो. तुम्ही नाही झालात नुकसान तुमचं आहे, माझं काहीच नुकसान नाही. कारण मला सांगा, यूट्यूब यूट्यूबवर जे व्हिडिओ आहेत ना, ते आपल्याला फुकट पाहता येतात, फुकट नॉलेज मिळते, परंतु त्याचा योग्य वापर केला पाहिजे, योग्य वेळी केला पाहिजे. सगळ्यात आता तर सध्या सगळे एकापेक्षा एक हुशार आहेत, अडाणी कोणी नाही, परंतु हुशारीपणा योग्य मार्गाने वापरला पाहिजे, नाहीतर काय उपयोग होतं? ज्ञान असतं भरपूर, परंतु आपण इम्प्लिमेंट नाही केली योग्य वेळी, त्याचा फायदा जर नाही घेतला तर ज्ञानाचा काही उपयोग होत नाही मित्रांनो. आता म्हातारं तर प्रत्येकजण होणार आहे, सगळ्याला माहिती आहे, आणि अन्नधान्य वस्तूचे रेट तर वाढण्यात सगळ्यांना माहिती आहे, मग पैसे का ठेवत नाही आपण? आपणच आपला शत्रू बनतोय मित्रांनो. शत्रू दुसरा नाही बनत, आपल्या कर्मानंच आपले वाटोळं होतं. बघा, आता आपण चांगलं वागताना तर त्रास होणारच आहे, पैसे कमवताना त्रास होणार आहे, परंतु त्याचे नक्की फळं चांगले मिळतात. जे व्यक्ती काम करत नाहीत, मेहनत करत नाहीत, चुकीचा वापर करतात, पैसे आलेले उधळपट्टी करतात, त्यांना वाईट दिवस होणार येणार. मित्रांनो, वय वाढेल तसं आपला खर्च वाढत आहे, महागाई वाढत आहे, अन्न वस्त्र निवाराचे रेट वाढत आहेत आणि आपण जर बेसावध राहिलात तर आपल्याला नक्की प्रॉब्लेम येणार. म्हणून वय वाढल्यावर लोक सुखी का होत नाही त्याचं कारण आहे, कारण प्लॅनिंगच नाही. मला सांगा, एखाद्या गावाला जाताना आपण बुकिंग केलं तर आपल्याला टेन्शन नाही, आपलं सीट रिझर्व असतं ना. तसं पैसे आपण का रिझर्व करत नाही, पैसे का वाढवत नाही? आपण खर्च करतो, कर्ज काढून खर्च करतो, जणू काय आपल्याला उद्या या पृथ्वीवर निघून जायची.
मित्रांनो, आज जे प्रॉब्लेम आहेत पैशाचे, हे मानवनिर्मित प्रॉब्लेम आहेत. जसं मी नेहमी सांगतो, पावसाळा आला, धरणाची दारं जर तुम्ही नाही अडवली तर काय होईल? पाऊस येऊन पाणी वाहून जाईल डोळ्या देखत आणि पुन्हा पाणी प्यायला मिळणार नाही. किंवा धरण असेल तर लिकेज असेल, किंवा धरणच बांधलं नसेल, किंवा धरण असेल तर अपुरं असेल, किंवा हे सगळं जर आपण डोळ्यानं पाहून जर आपण दुर्लक्ष केलं तर आपल्याला पाणी प्यायला मिळणार नाही. तशीच अवस्था आहे आज. बघा, लोक रात्रंदिवस मेहनत करतात, पैसे का नाही? त्याचं कारण आहे पैसे आपण वाढवतच नाही, पैसे नष्ट करून टाकतो. खर्च करणे म्हणजे नष्ट करणे. आता किती महत्त्वाचं आहे, किती महत्त्वाचं नाही, हा वैयक्तिक प्रस प्रश्न आहे. काही काही जणांना दारू पिताना सुद्धा आनंद मिळतो, त्याचा त्याला त्याची गरज वाटते. काही काही जण बघा वेळ वाया घालवतात, परमेश्वराने दिलेले देणगी आहे, पैसे वाया घालवतो आपण आणि वेळ वाया घालवतो. शेवटी नुकसान कुणाचं होतं? सांगणाऱ्याचं कधीच होत नाही मित्रांनो. माझा प्रत्येक माझे व्हिडिओ इफेक्टिव्ह असतात मित्रांनो, ते तुम्ही जर इम्प्लिमेंट केलं तर गॅरंटेड इलाज आहे, पेपरवर लिहून आहे. आता मी ज्या संस्थेत काम करतोय, पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये, हे भारत सरकारची संस्था आहे. इथं धोका नाही, भीती नाही. आपण थोडे भरून जास्त देतो. मॅजिकल प्लॅन आहे. जसं रोडवरची मॅजिक असते, जादू, ती जादू खरी तर नसते, पण ही अगदी प्रॅक्टिकल तुम्हाला लिहून दिले. दहा हजार भरले की तीस लाख रुपये लिहून देतो, लाईफ टाईम पैसे देतो, लाईफ टाईम इन्शुरन्स देतो, एक वर्षानंतर वापरायला देतो. आपण काय पाहिजे मला सांगा? आपल्या जी जिम्मेदारी आहे ना, कोणी तर टेकओव्हर केल्या पाहिजे. जसं लोन एखाद्या बँकेचं इंटरेस्ट रेट कमी असलं तर आपण टेकओव्हर करतो का नाही? मग आपल्या लायबिलिटी आपण टेकओव्हर का करत नाही? मित्रांनो, वेळ वाया घालवणे म्हणजे फार मोठं नुकसान आहे. कारण वेळ विकत घ्यायचं दुकान नाही, वेळ किती उरला आहे माहिती नाही आणि कशी वेळ येणार आहे हे माहिती नाही. फक्त कर्म हातात आहे आणि कर्म जर चांगलं केलं तर नक्की चांगले दिवस येतात. मित्रांनो, कर्म चांगले केले की चांगले दिवस येतात, हे आम्ही पेपरवर लिहून देतो. आता काय झालं आहे, सध्याच्या काळामध्ये चांगल्या गोष्टी पटत नाहीत आणि कंटिन्यू केल्या जात नाहीत. आता म्युच्युअल फंड, शेअर मार्केट वाईट नाही मित्रांनो, गुंतवणूक कुठलीच वाईट नाही, त्याच्यातले पैसे चांगले आहेत, सगळं आहे, परंतु टिकतच नाही ना माणूस तिथं. आता डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचे म्हणल्यानंतर तेवढे वर्ष तुम्हाला अभ्यास करावा लागेल, पास व्हावं लागेल का नाही? मग शेअर बाजारामध्ये चढ उतार असतात, त्याच्यामुळे माणूस पैसे काढून घेतो, कारण तिथं स्टॉपरच नाही ना तुम्हाला, ती गुंतवणूक सक्तीची नाही ना. जसं पूर्वी बघा, शाळा कॉलेजमध्ये शिस्त का होती, लोकं हुशार का झाले? कारण पूर्वीच्या काळामध्ये शाळेमध्ये जर मास्तरांनी मारलं तर घरी सांगितलं तर घरचे मारायचे. मित्रांनो, आता तसं राहिले का? मग प्रॉब्लेम का वाढतात? आपल्या हाताने वाढतात. आपण चांगल्या गोष्टीला महत्त्व देत नाही अजिबात. जसं इंग्लिश मिडियमला आपण पैसे भरतो ना, आपला मुलगा कधी पण घेऊन येऊ शकतो का? आणि कधीही घेऊन येता येत असाल तर तुम्हाला शाळेवाले ॲडमिशन तुमचं कॅन्सल करतील. शिस्त पाहिजे आणि मेहनत पाहिजे आणि वेग योग्य वेळेला पाहिजे. जसं ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावून उपयोग आहे का? घराची चोरी झाल्यावर तुमच्या चुका लक्षात येऊन उपयोग आहे का?
एखादा माणूस कर्जामध्ये अडकल्यानंतर त्याला कळून उपयोग आहे का? मित्रांनो, अगोदरच काम करावं होतं. जसं म्हणतात ना, ताण लागल्यावर विहीर खोदून उपयोग आहे का, तो पण जीव जाईल. तशीच परिस्थिती आहे मित्रांनो आज. आज भविष्याचं कोणालाच देणं घेणं राहिले नाही. प्रत्येक माणूस आत्ताचा विचार करतो आणि ते पण कर्ज काढून आपल्या गरजा भागवतो. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले मी L I C of इंडियामध्ये काम करतो. मित्रांनो, पूर्वी लोक ऐकायचे, आज अजिबात ऐकत नाहीत. बरेच मुलं तर आपल्या आईबापाचं ऐकत नाहीत. कसं काय भलं होईल? पुढचा भीषण काळ आहे मित्रांनो. आज मला सांगा, वीस रुपये लिटर पाणी आहे की नाही बाट बॉटल? वीस तीस वर्षापूर्वी जर एखाद्यानं म्हणलं असतं वीस रुपये लिटर पाणी होणार आहे तर काय म्हणले असते लोक? तुम्हाला परिणाम झाले का डोक्यावर? पण आज आहे का नाही? पुढे भय भयानक वाईट परिस्थिती होणार, मी आज सांगतो गणित. तुम्ही जर बचत नाही केली, नुसतं खर्च करत राहाल, तुम्हाला किती पगार येऊ द्या, तुम्ही कितीही मेहनत करा. आता व्यवसायातील लोकं जी चांगलं कमवतात ना, आमच्या सगळ्या सम सोबत आम्ही चर्चा करत असतो. काही लोकांना काय वाटतं, माझ्या व्यवसायामध्ये लय पैसे मिळतात. मित्रांनो, मिळतात खरं, परंतु व्यवसायासाठी तुम्हाला मेहनत पण करावं लागते आणि गॅरंटी आहे का? उद्या झोपेतनं उठणार आहे माहिती आहे का? व्यवसायामध्ये पैसे मिळतात, पण व्यवसाय झाला तर सगळ्याचे व्यवसाय चांगले चालतात का? आणि वर्षभर प्रत्येक व्यवसायाचे काही सीझन असतात, प्रत्येक गोष्टीला वर्षभर मागणी असते का? त्या लग्नसरामध्ये कपडे, सोनं, मंडपवाले, लॉनवाले, तसंच असतं, सिजनेबल असतं सगळं. आणि आपल्याला आयुष्यभर पैसे लागतात, म्हणून तर धरणं बांधतो ना आपण. पाणी वर्षभर लागतं, पावसाळा चार महिने पडतो, त्याच्यात पण एक दोन महिनेच पडतो चांगला. तसंच आहे, पैशाचा साठा केला पाहिजे का नाही मित्रांनो? आणि साठा कुठं करायचं मला सांगा? ज्या संस्था पळून जातात तिथं तसं केलं तर काय होईल? आपलं नुकसान होईल. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका. Okay, thank you. मला फोन करा, माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. आयुष्याचं प्लॅनिंग करा मित्रांनो. व्यवसायामध्ये आपल्याला आपलं पैसे कमवायचं वय कमी होतं, नोकरीमध्ये सुद्धा तसंच आहे, परंतु आपला खर्च चालू राहतो, त्यासाठी आपण पैशाची बचत करा. Okay, thank you, thank you, okay.